नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत मसाले भाताची recipe शेअर करणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ते मसाले भातासाठी मी कांदा कापून घेतलेला आहे, बटाटे घेतलेले आहे, त्याच्यानंतर वाटाणा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सर्व कापून घेतलेलं आहे. तुम्ही कांदा बारीकसुद्धा कापून घेऊ शकता. त्याच्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, आलं, लसूण याची पूर्ण बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे 2 चम्मच. ते तापल्यानंतर आपण त्याच्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा भात करू शकता. हा मसाले भात आम्ही कुकरमध्ये करत आहोत. कुकरचा जो भात आहे तुम्हाला दाखवत आहोत, तुम्ही पातेल्यात पण करू शकता. त्याच्यानंतर आपण जो कांदा आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे तेलामध्ये. कांदा आपल्याला लालसर असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा तुम्ही बारीक चिरून घेतला तरी चालेल, पण उभा कांदा खूप छान वाटतो मसाले भातात, त्याच्यामुळे सहसा उभा कांदा चिरून घ्यायचा, छान लागतो. त्याच्यानंतर कांदा आपल्याला पूर्ण असा लालसर असा परतून घ्यायचा आहे. कांदा कच्चा नाही राहू द्यायचा, जेणेकरून मसाले भाताची चव बिघडणार नाही. त्याच्यामुळे कांदा पूर्ण असा लालसर परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात जी आपण पेस्ट केली होती खोबरं, आलं, लसणाची, ती पेस्ट आपण याच्यात टाकायची आहे. ती पण ते खोबरं आपण कच्चं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खोबरं पण याच्या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या खोबऱ्याचा पण कच्चापणा निघून जाईल. तर तुम्ही बघू शकता आपला सर्व मसाला असा परतून झालेला आहे. आता हे झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण जेवढे कापून ठेवलेल्या भाज्या होत्या, म्हणजे बटाटा, वाटाणा, त्याच्यानंतर टोमॅटो, हे सर्व आपण वरतून टाकणार आहे. तुम्हाला त्या आवडीनुसार तुम्ही अजून एक्स्ट्रा काही याच्यात ॲड केलं भाज्या वगैरे तरी चालेल. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं ते सर्व असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे, सर्व मिक्स असं झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण आपले मसाले टाकणार आहोत. तर सर्वात आधी आपण त्याच्यामध्ये हळद टाकत आहोत. हळद, त्याच्यानंतर आपला लाल तिखट, कच्चा मसाला, त्याच्यानंतर काळा मसाला, आपण हे सर्व गोष्टी टाकायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही हळद टाकलेली आहे, कच्चा मसाला. तुमच्या मसाला डब्यात जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही त्याच्यात टाकायचे. तुमच्याकडे जो काळा मसाला, लाल तिखट जे वगैरे असेल ते तुम्ही मसाले भातात टाकायचे आहे. थोडी काश्मीरी लाल मिर्च, आणि याच्यामध्ये आम्ही थोडंसं शाही बिर्याणी मसाला जो होता तो टाकलेला आहे. तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकला तरी चालेल, किंवा नाही असला तरी तुमचे रेग्युलर जे मसाला आहे ते टाकले तरी चालेल. किंवा मग आपला कच्चा मसाला जो असतो ना, लवंग, मिरे वगैरे, ते तुम्ही थोडे ठेचून किंवा असे डायरेक्टली फोडणीत टाकले तरी चालेल. आमच्याकडे शाही बिर्याणी मसाला होता म्हणून मी तो टाकलेला आहे. मग कच्चा मसाला मी त्याच्यामध्ये अवॉइड केलेला आहे. तर ते सर्व मसाले टाकून झाल्यानंतर मी सर्व असं मिक्स करत आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात लास्टला मी शाही बिर्याणीचा मसाला तो टाकलेला आहे आणि ते सर्व टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता किती छान असं ही पूर्ण ग्रेव्ही अशी इतकी छान दिसते ना, ते असं वाटतं आत्ताच ती खावी असे असं वाटत आहे. एकदम मस्त असं मसाले भाताची ती ग्रेव्ही दिसत आहे. तर वरतून आम्ही शेंगदाणे टाकत आहे. तुम्ही शेंगदाणे अवॉइड पण करू शकता, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप केले तरी चालेल, पण शेंगदाणे मी काही वरतून टाकलेले आहेत. तर हे सर्व टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी ग्रेव्ही झालेली आहे मसाले भाताची. त्याच्यानंतर आता आपण तांदूळ घेतले आहे 2 वाट्या, त्याच्यामध्ये थोडीशी तुरीची डाळ टाकायची आहे. तुरीची डाळ तुम्ही स्किप पण करू शकता, पण तुरीची डाळने खूप छान मसाले भात लागतो. आमच्या म्हणजे माझ्या सासरी तुरीची डाळच प्रत्येक खिचडी जी असते आपली संध्याकाळी त्याच्यामध्ये तुरीची डाळ कंपल्सरी वापरता, खूप छान लागतं. तर तुम्ही पण टाकायचं आहे. सर्व तांदूळ धुवून असे आपण त्या ग्रेव्हीमध्ये जी परतवली आहे त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकायचे आहे. तर व्यवस्थित तांदूळ धुवून टाकल्यानंतर आपण ते मिक्स करायचे आहे. तर तुम्ही पाणी काही काही जण फोडणी सगळी झाल्यानंतर पाणी टाकून ते गरम झालं त्याच्यात तांदूळ टाकतात, तसं न करता अशा प्रकारे करायचं. अशा प्रकारे मसाले भात खूप छान होतो. तांदूळ पूर्ण फोडणी जर परतून घेतले तर खूप छान मसाले भात लागतो. तर तुम्ही बघू शकता आपले तांदूळ पूर्ण परतून झालेले आहे. त्याच्यामध्ये जे मिक्सरमध्ये दळलेलं होतं त्याला मी थोडंसं लटकलेलं असतंच आपलं, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पण पाणी याच्यात टाकायचं आहे. नंतर वरतून आपलं जितपत पाणी लागेल तांदळाला तेवढं पाणी त्याच्यात टाकायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी गरम पाणी जर टाकलं तरी चालेल. एका साईडला आपण जेव्हा मसाले भात टाकत असतो त्यावेळेस एका साईडला पाणी गरम करत ठेवलं आणि ते टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपण चवीनुसार आपली जितकी क्वांटिटी आहे तांदळाची त्यानुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. खूप छान असा हा भात लागतो. तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करा अशा पद्धतीने, खूप मस्त असा भात लागतो. आणि सर्वात लास्टला कोथिंबीर, कोथिंबीरशिवाय तर मसाले भाताला चवच नाही. एकदम कोथिंबीर जितकी आपण जास्त टाकू तितकं मस्त याची चव लागते. त्याच्यामुळे कोथिंबीर टाकायची, सर्व मिक्स करायचं आणि झाकण लावून द्यायचं आहे. तर कमीत कमी 2-3 शिट्टी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आता आपला मसाले भात पण रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा हा मसाले भात आपला एकदम वाफा पण एकदम गरम गरम निघत आहे. तर या असा मस्त चविष्ट असा झणझणीत असा मस्त तिखट भात खायला सर्वजण या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही पण घरी नक्की अशा पद्धतीचा मसाले भात ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.